हरे कृष्णा. सकाळच्या भागवतम कक्षेमध्ये आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 4 सृजन प्रक्रिया श्लोक क्रमांक 13 आणि 14 यामध्ये श्रीकृष्णांची वैयक्तिक व अवैयक्तिक अनुभूती, सर्वोच्च आश्रय व अंतिम ध्येय याविषयी माहिती मिळवण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नित्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयं उदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 4 सृजन प्रक्रिया श्लोक क्रमांक 13 आणि 14. भूयः नमः सत सत अवृजीन चिद असताम.
भूय नमः सदृजिना छीदे सतताम.
असंभवाय अखिल सत्वमूर्तये.
असंभवाय अखिल सत्वमूर्तये.
पुंसां पुनः पारमहंस्य आश्रमे.
पुंसां पुनः पारमहंस्याश्रमे.
व्यवस्थितानाम् अनुमृग्य दाशुषे.
व्यवस्थितानाम् अनुमृग्य दाशुषे.
नमो नमः ते अस्तु ऋषभाय सात्वताम.
नमः नमः ते अस्तु ऋषभाय सात्वतां.
विदुरकाष्ठाय मुहुकुयोगिनां.
विदुरकाष्ठाय कुयोगिनां.
निरस्तसाम्य अतिशयन राधसा.
निरस्तसाम्य अतिशयेन राधसा.
स्वधामणि ब्रह्मणि रंसते नमः.
स्वधाम्नि ब्रह्मणि रंस्यते नमः.
भूय नमः सत्वृजिन चिद असताम संभवाय अखिल सत्वमूर्तये पुंसां पुनः पारम अंश आश्रमे व्यवस्थितानाम अनुमृगदाशुषे नमः नमः ते अस्तु ऋषभाय सात्वताम विदुर काष्ठाय मूकुयोगिनां निरस्त साम्य अतिशयन राधसा स्वधामणी ब्रह्मणी रंसते नमः. भाषांतर. अखिल अस्तित्व आणि दिव्यत्वाची मूर्ती श्री भगवंतांना मी पुन्हा सादर प्रणाम करतो. तेच पुण्यात्मा भगवंतांना सर्व सुखदुःखांपासून मुक्त करतात आणि अभक्त असुरांच्या वाढत्या नास्तिकवादी प्रवृत्ती विनाश करतात. आध्यात्मिक पूर्णतेच्या सर्वोच्च स्तरावर स्थित असलेल्या परमहंसांनाही तेच त्यांचे विशिष्ट लक्ष प्रदान करतात. यदुकुळाचे सहचारी आणि दुर्जनांचे सदैव दमन करणाऱ्या भगवंतांना मी सादर प्रणाम करतो. तेच भौतिक आणि आध्यात्मिक या दोन्ही जगतांचे भोक्ता आहेत तर आणि तरी ते आध्यात्मिक आकाशातील स्वतःच्या धामामध्येच रमण करतात. त्यांच्या बरोबरीचा कोणीही नाही, कारण त्यांचे दिव्य ऐश्वर्य अपरिमित आहे. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरो श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पदा सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 4 सृजन प्रक्रिया श्लोक क्रमांक 13 आणि 14 समजण्याचा प्रयत्न करीत आहोत. या 13व्या श्लोकामध्ये शुकदेव गोस्वामी आपण बघितलं ना की मागच्या 12व्या श्लोकापासून ते मंगलाचरण करतात आहे. ते याच्यामध्ये ते म्हणतात की मी पुन्हा भगवंतांना प्रणाम करतो. तर ते भगवंत कसे दिव्यत्वाची मूर्ती आहेत आणि सर्व पुण्यात्मा जे भक्त आहेत त्यांचे सुखदुःखाचा नाश करतात, त्यांना त्यापासून मुक्त करतात. आणि अभक्त जे आहेत असुर, त्यांच्या वाढत्या नास्तिकवादाला त्या नास्तिकवादाची जी त्यांची प्रवृत्ती त्याचा विनाश करतात. आणि आध्यात्मिक पूर्णतेच्या सर्वोच्च स्तरावर स्थित असलेल्या परमहंसांनाही तेच आपले लक्ष प्रदान करतात. परमहंसांचं लक्ष काय आहे? सिद्धी प्राप्त करणं.
भगवंताचं प्रेम प्राप्त करणं, तर तेच करतात. आणि परत आता दुसऱ्या श्लोकात परत ते त्या भगवंतांना, जे भगवंत यदुकुळात अवतरित झाले आणि दुर्जनचा सदैव दमन करतात, अशा भगवंतांना शुकदेव गोस्वामी प्रणाम करीत आहेत. भौतिक आध्यात्मिक दोघही जगाचे तेच भोगता आहेत, भोग्य भोगता आहेत. आणि तरी ते आध्यात्मिक आकाशातील स्वतःच्या धामात राहतात. ते त्यांना या जगाशी काही देणं घेणे नाही, त्यांच्या बरोबरीचा कोणी नाही, कारण त्यांचं सौंदर्य ऐश्वर काय अपरिमित आहे. षडैश्वर्य म्हटलं गेलंय ना त्यांना, तर त्याच इकडे सांगितले. नंतर त्यांनी संन्यास आश्रमातील चार स्तर सांगितलेले आहे. कुटीचक, बौद्ध, परिव्रजकाचार्य, परमहंस. कुंती महाराणीने केलेली जी प्रार्थना आहे तिच्याविषयी उल्लेख केलेला आहे. जसं आपण भगवंतांना ज्या प्रमाणात भगवंतांना आपण शरण जाऊ, प्रार्थना करू, त्याप्रमाणे भगवंत आपल्याला फळ देतात.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर खूप खूप धन्यवाद माताजी. श्रील प्रभुपाद आपल्यासाठी एवढं काही चांगलं करून गेलेत. हा एवढा महत्वाचा श्लोक आणि त्या श्लोकातील हा घन अर्थ हा आपल्याला त्यांच्या तात्पर्यामधून समजायला मिळतोय.
उदाहरणं देऊन प्रभूजी.
तर श्रीकृष्णांच्या द्वैत स्वरूपांची म्हणजे व्यक्तिगत आणि अमूर्त रूपांची सखोल चर्चा ह्या दोन श्लोकामध्ये झाली आहे. भक्त अभक्त या दोघांचा अनुभव कसा भिन्न असतो हे समजवलंय. परमेश्वराचे पूर्ण आणि आध्यात्मिक स्वरूप हे महत्वाचं आहे पहा. श्रीकृष्ण हे संपूर्ण अस्तित्वाचे मूळ आहेत, भौतिक आणि आध्यात्मिक दोघी. त्यांचे रूप साकार, पारलौकिक आणि पूर्ण आहे. ब्रह्मज्योती ही केवळ त्यांच्या देहाची किरणरूपी छटा आहे आणि भक्तांचे रक्षण आणि अधर्मी नास्तिक वृत्तीचे दमन हे भगवंत सदैव करत आले. तर भगवानच्या या द्वैताची वैशिष्ट्ये पहा की सर्वोच्च परमेश्वर कृष्ण दोन मुख्य प्रकाराने प्रकट होतात. एक वैयक्तिक रूप, भक्तांसोबत स्नेहपूर्ण ठेवणारा, उदाहरणार्थ वृंदावनातील आपला खेळणारा गवळण मुलगा, यदुवंशातील सदस्य, अर्जुनाचा मित्र इत्यादी. आणि दुसरा आहे अवैयक्तिक, सर्वव्यापी तेजस्वी ब्रह्मज्योती, जी त्यांच्या दिव्य स्वरूपातून प्रकट होते.
आणि जे परमहंसांचे भक्तियोगाचे अंतिम ध्येय. परमहंस म्हणजे शुद्ध भक्त, प्रभूच्या पूर्ण स्वरूपाला ओळखू शकणारे. जरी ब्रह्मानंदी अर्थात अमूर्तवादी आणि प्रेमानंदी भक्त दोघेही आपले ध्येय प्राप्त करत असले तरीही प्रेमानंद हे श्रीकृष्णाच्या सहवासाने अधिक भाग्यशाली ठरतात. आणि म्हणूनच आपल्याला भक्त आणि भक्त यांच्या अनुभवातील फरक समजणं आवश्यक आहे. भक्त प्रभूंच्या वैयक्तिक सान्निध्यात सहवासाचा अनुभव घेतात, मित्र, पुत्र, प्रियकर इत्यादी वेगवेगळ्या रूपात, आणि त्यांना गोलोक वृंदावन किंवा वैकुंठ लोक प्राप्त होते. अभक्त मात्र फक्त ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होतात. त्यांना प्रभूंच्या वैयक्तिक सहवासाची पात्रता नसते. कृष्ण द्वेष्टे असल्यामुळे ते स्वतःच्याही आत्म्याचा द्वेष करतात. आणि तिसरे म्हणजे सामान्य लोक, भौतिकवादी, फक्त तेजस्वी ब्रह्मज्योतीचे आकर्षित होतात, पण परमेश्वराच्या वैयक्तिक रूपापासून दूर राहतात. तर आध्यात्मिक धाम हे खूप वैभवशाली आहे. त्याचे वैभवाचं वर्णन आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळतं. गोलोक वृंदावन, वैकुंठ लोक हे स्वयंप्रकाशित आहेत. त्यांना सूर्य, चंद्र किंवा वीज लागतच नाही. ब्रह्मज्योती त्या धामांचे परावर्तित तेज आहे. मूढ लोक भौतिक आकाशही न समजल्यामुळे आध्यात्मिक आकाशापासून सदैव दूर राहतात आणि या लोकांमध्ये पोहोचणारे पुन्हा भौतिक जगतात येतच नाही. आणि हे आपल्याला समजल्यामुळे ब्रह्म आणि भगवंत यातील अंतर समजून घेणं आवश्यक बनतं. ईशोपनिषदेमधील 15व्या श्लोकात प्रार्थना केली जाते की प्रभू, आपले तेज बाजूला हटवून सत्य स्वरूप दर्शन द्या. जेव्हा हिरण्यमय पात्र दूर होते तेव्हा वासुदेव सर्वमिती म्हणजे कृष्णच ब्रह्म, परमात्मा, भगवंत आहेत हे पूर्णपणे जाणवते. परंतु ते समजण्यासाठी मत्सरापासून दूर राहणं आवश्यक आहे. आत्मसाक्षात्कार असणं आवश्यक आहे. कृष्णाविषयी मत्सर असणारा व्यक्ती प्रत्यक्षात स्वतःच्याच आत्म्याचा मत्सर करतो आणि त्यामुळे आध्यात्मिक संधी गमावतो. खरी ज्ञान प्राप्ती, आध्यात्मिक प्रगती कृष्णाला सर्व काही मानून भक्तियोगात गुंतल्याने मिळते.
मायावादी म्हणा किंवा तथाकथित योगी म्हणा, ते अनेक प्रयत्न करत राहतात, परंतु फक्त दुःखाच्या अनुपस्थितीत मिळणारा अनुभवाला ते सुख म्हणून समजून घेतात. कृष्णाच्या लीलापासून वंचित राहतात, त्यामुळे त्यांना परम सुख हे कधी प्राप्तच होत नाही. आणि ते समजण्यासाठी एक मार्गदर्शक प्रामाणिक अधिकारी अर्थात गुरुशिष्य परंपरेतील गुरूंची आवश्यकता आहे. गुरूंचे यश म्हणजे शुद्ध भक्त तयार करणे. प्रभुपादजी म्हणतात, माझा एक शुद्ध भक्त तयार झाला तरी माझा जीवन ध्येय पूर्ण झाले. गुरुला आनंद शिष्याकडून पैशामुळे नाही, तर त्याच्या भक्ती आणि प्रगतीमुळे होतो. जेव्हा त्याला जाणवतं की कृष्णाचे सर्वत्र अस्तित्व आहे. जरी कृष्ण कधी वृंदावन सोडत नाहीत, तरी ते परमात्मा रूपात सर्व ठिकाणी आहेत, जसं आपण भगवद्गीतेच्या 13व्या अध्यायातील 14 ते 18व्या श्लोकात पाहतो. प्रत्येक जीवाचे प्रभूशी काही ना काही नाते आहे, जरी त्याला त्याची जाणीव नसली तरीही. जसं आपल्याला माहीतच आहे की कृष्ण प्रेम हे प्रत्येकाच्या हृदयात आहे. फरक फक्त एवढा आहे की ते सुप्त अवस्थेत आहे आणि म्हणून आवश्यकता आहे त्याला परत जागरूक करण्याची. तर निष्कर्ष आजच्या श्लोकांचा हाच की प्रत्येकाचे कृष्णाशी नाते आहे, वैयक्तिक किंवा अवैयक्तिक, जरी बहुतेकांना ते माहीत नसले तरी. अंतिम ध्येय म्हणजे भक्तियोगाद्वारे परमेश्वराशी वैयक्तिक नाते ओळखणे आणि जोपासणे, जे ऐयक्तिक अनुभव आणि भौतिक आकर्षणांपेक्षा श्रेष्ठ आहे. तर व्यक्तिगत भक्तियोग हाच सर्वोच्च मार्ग आहे. मुक्ती हे ध्येय नसून श्रीकृष्णाच्या धामात प्रेममय सेवा प्राप्त करणे हे अंतिम लक्ष्य आहे. श्रीमद भागवतम जे अमल पुराण आहे, ग्रंथ अवतार आहे, हे कृष्ण तत्वाचे सर्वांगपूर्ण शास्त्र म्हणून त्यातूनच खरी आध्यात्मिक समज आपल्याला मिळते आणि म्हणूनच आपल्यासाठी आवश्यक आहे नित्यम भागवत सेवया. परत भेटूया उद्या ह्याच चॅनलवर ह्याच वेळी. हरे कृष्ण.